आपल्या वास्तूत आहे?
नाही.
तरी ते उंच आहे. ही भिंत बघा, आपल्या वास्तूत आहे?
नाही.
तरी ती उंच आहे. ही जी भिंत आहे ही कशाची आहे? दगडाची. आणि साऊथ वेस्टला ही प्रॉपर दगडाची भिंत, हे सगळं वरती, ही बाय प्रोडक्ट रेमेडी. लक्षात आलं? त्याच्यामुळे या वास्तूला स्टेबिलिटी असेल. लक्षात आलं? हे झाड कशाचं आहे? सीताफळाचं आहे ना?
नाही.
चिकूचं आहे. आणि याच्यातून चीक येतो का? येतो. मग वास्तूमध्ये असावं का? नसावं. बरोबर की नाही? ग्रेट. मग काय काढून टाकावं का? नाही, तर दुसरीकडे लावावं. हं? कारण झाड तोडणं पृथ्वीचं असंतुलन करण्यासारखं आहे, ते दुसरीकडे लावावं. मग आता नाईलाजच काढायचं असेल तर 10 झाडं आपण त्यांना आणून द्यावेत. ओके, काही फरक पडत नाही, द्या आणून. ओके, आणि त्यांना ते लावायला सांगा कुठे लांब. आणि मग इथे कोणतं झाड असायला पाहिजे पश्चिमेला? प्लक्ष.
हो.
अरे इथं पश्चिमेला पाहिजे कोणतं? जोरदार टाळ्या. काय दोघांची नावं? पूर्ण नाव? हा, ओंकार इधाटे आणि राजेंद्र कंगाळे यांच्यासाठी प्रॉपर उत्तर दिलं. जोरदार टाळ्या. करा, एवढ्या कमी टाळ्या.
उत्तर सांगा.